गुरुवारी कासले बुवांचे विद्यार्थी आहेत ते, त्याच्यामुळे जो भजनाचा गाभा आहे आणि खरोखर या ठिकाणी आज आम्हा दोन्ही बुवांना जे सन्मान मिळाला आहे, खरोखर या आमच्या ह्या अखंड महाराष्ट्रभर अनेक बुवा आहेत. बुवा सोन्या लक्षात ठेव, अनेक बुवा आहेत, पण आज आपणा दोघांना तो सन्मान मिळाला आहे म्हणजे आपण किती भाग्यवंत आहोत बुवा, नाही का? यासाठी म्हणतो की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. साधी गोष्ट आहे का आमच्यासाठी? हा, आणि तू नुसतं बाकीचा सोडून माझ्या केसावरच. <laughs> या महाराष्ट्रभर आता दोनच चर्चा आहेत, या महाराष्ट्रभर आता दोनच चर्चा आहेत. एक म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार आणि दुसरी म्हणजे गोठणकर बुवांचे केस. ह्याच्या पलीकडे विषयच नाही. नाही होतो तेव्हा लोकांना टेन्शन होता, इले तरी लोकांना टेन्शन आता नाही का? असो या ठिकाणी हा विनोदाचा भाग झालाय. बुवाने अतिशय सुंदर भजन सादरीकरण केलेलं आहे. मी सुद्धा प्रयत्न करतोय, कारण एवढ्या दिग्गजांसमोर भजन करणं ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. आणि आज ज्यांना बघून आम्ही लहानाचे मोठे झालो, ज्यांना बघून आम्ही भजन शिकलो, आणि असे सगळे दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर म्हणजे आम्ही म्हणजे म्हणतात की सूर्याला काजव्याने प्रकाश दाखवण्यासारखं आहे. त्यामुळे आमचे प्रकाश बुवा पारकर या ठिकाणी आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक होत आहे. आमचे कानडे बुवा सुद्धा गावावरून या कार्यक्रमासाठी आले, आमचे भेरले बुवा आलेले आहेत लांबून. सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. माईक नाही चालू आहे, त्याचा माईक तर चालू कर. हॅलो, हां बघ रे, नाही काय करू, चाटी मंडळ द्यायचे, जरा मंडळाला चाटी द्या ना. आज काय जास्त वेळ बोलू शकत नाही. आ बुवानी सुद्धा अतिशय सुंदर राग मांडले आणि त्या रागातून एखादं गाणं त्यांनी सादरीकरण केलं. मी सुद्धा प्रयत्न करू त्याच्यासारखा, बघूया, कारण कमी नाही पडायचा. जी भांडणं होती बुवा आज ती रागातूनच होती, म्हणजे त्या रागातून नाही होती, या भजनाच्या रागातून होती, नाही काय बोलायच्या भागा पुढचा विषय, पण तुमच्याप्रमाणे, कारण तुम्ही उंची लय मोठे आहे माझ्यापेक्षा. आणि आज अशी अवस्था आमची आहे की बुवाने सांगले तशी माझी अवस्था. जसं अफजल खान इलो होतो ना, जो उंच धिप्पाड तसं इलेलो आला ह्यो. हा. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव चोरून नेईल, देव चोरून नेईल, अति कोणाची पुण्याई देवा. काळ काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गाऊ, काळ देहासी आला खाऊ, आला खाऊ, आला खाऊ. भजन रहित रामा सर्व ही जन्म गेला,
भजन रहित रामा सर्व ही जन्म गेला.
स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला,
स्वजन जन धनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला.
रघुपती मती माझी आपुलीसी करावी,
रघुपती मती माझी आपुलीसी करावी.
सकल त्यजून भावे कास तुझी धरावी.
सकल त्यजुनी भावे कास तुझी धरावी.
कास तुझी धरावी.
कास तुझी धरावी.
सकल त्यजून भावे कास तुझी धरावी.
सकल त्यजुनी भावे कास तुझी धरावी.
जय जय राम. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव बजरंग विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री कामेश्वर श्री गांगेश्वर श्री आरेश्वर श्री कुणकेश्वर हरी हर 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 हर.
महाराज महादेव
श्री ब्राह्मण देवाचा
विजय
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ बाबांचा
विजय
श्री स्वामी समर्थांचा
विजय
गिरावळ देवी माते तुझा
विजय
पावणाई देवी माते तुझा
विजय
भजन सम्राट गुरुवर्य काशीराम परमगुरूंचा
विजय.
कोकण कला भूषण गुरुदास. बुवानी मगाशी माझा उल्लेख दोन शब्द जरा चुकीचे बोलले, ते मला माझ्यामध्ये योग्य वाट वाटत नाही. काय जावा हॅलो.
काय एक म्हणजे बुवाने उल्लेख केला की माझा उल्लेख बुवाने भजन सम्राट केला आहे. तर बुवा मी नेहमी सगळ्या माझ्या मुलाखतीमधून सुद्धा असू दे किंवा माझ्या डबल बाऱ्यामधून सुद्धा मी असू दे, मी ह्या गोष्टीचा नेहमी विरोध करत आलो आहे की भजन सम्राट मी नाही आहे, भजन सम्राट मी नाही, कारण माझी अजून तेवढी पात्रता नाही बुवा, लक्षात ठेवा. जर मी भजन सम्राट आहे तर कदम बुवा कोण? मी जर भजन सम्राट आहे तर पाटील बुवा कोण? मी जर भजन सम्राट असेल तर पांचाळ बुवा कोण? लोकरे बुवा कोण? हरियाण बुवा कोण? कसले बुवा कोण? हे भजन सम्राट आहे बुवा. माझी तुलना त्यांच्याजवळ पायावर बसायची पण नाही बुवा, म्हणून त्यांच्या पंक्तीत नेऊन मला कृपा करून बसू नये ही माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे. कारण अजून मला खूप पल्ला गाठायचा आहे. आता काहीतरी आया येता माका, अरे गुलामा माका म्हणता ह्यो वाघ हा बुवा, भांडूपचा वाघ मी नाही, भांडूपचा वाघ काशीराम बुवा परब, भांडूपचा वाघ भगवान बुवा लोकरे, भांडूपचा वाघ दीपक बुवा चव्हाण, हे सगळे भांडूपचे वाघ आहेत बुवा. आम्ही वाघ बी काय नाही. बरं सांगताना सांगता ह्यो वाघ हा आणि म्हणता आताशी आयाळ येता. अभ्यास खूप कच्चो बुवा, वाघा कधी आयाळ इली नाही, आयुष्यात येणार नाही. आयाळ येता ते सिंहाकच येता, लक्षात ठेवा बुवा. त्यामुळे नको त्या भानगडीत पडू नको, हा बरोबर ना. <laughs> असो बाकीचं भजनाच्या माध्यमातून ज्या गोष्टी त्या त्या भजनाच्या माध्यमातूनच बोलणार आहे. गांगेश्वर क्रीडा मंडळ जी के एम शिरगाव, माझं दैवत आणि ज्यांच्यामुळे आज मी जिवंत आहे ते माझे स्वामी. आज त्यांची प्रतिमा ज्या माझ्या चाहत्याने भेट दिली आहे त्यांच्या कोटी या ठिकाणी शतशत प्रणाम करतो आणि या भेटीचा स्वीकार करतोय. नाव काय सांगितलं नाही आहे, पण असेच प्रेम माझ्यावर राहू दे ही तुमच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद. सन्मान्य बुवा संतोषी भोगले कल्याण यांच्याकडून या ठिकाणी शंभर रुपयाच्या पारितोषिकाचा स्वीकार करतो. धन्यवाद. त्याप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्मान्य दत्तात्रय बुवा कारेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे पोलीस सब इन्स्पेक्टर सन्मान्य अशोकजी साळवी ठाणे यांच्याकडून या ठिकाणी आलेले आहेत, गाव पेवे गुहागर यांच्याकडून पाचशे रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी परवा दिवशी आठवण काढली होती, हा एकमेव अधिकारी आहेत आमच्या, कारण आम्ही गेली अनेक वर्ष दिव्यामध्ये जेव्हा बारी करायचो तेव्हा ते अगदी आवर्जून हजर असायचे आणि ते आले की कोणाची पुढे बारी बंद करायची हिंमत झाली नाही. ऐका, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजूया. धन्यवाद. या ठिकाणी बुवानी त्रितालमधून भजन घेतलं होतं, मी थोडासा कमीपणा घेतो नाही का, बुवानी सोळा घेतला, आपण थोडा कमीपणा घेऊया, कारण पाहू ना उगाच मग इलार म्हणतो आम्ही तुला लय प्यावलास म्हणून उगाच नको तसा. बुवानी सोळा घेतला, आम्ही अकरा घेऊया. हा.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय
सा सा ग सा नि ध नि ध ध सा नि ध प ग प ध नि ध प ग प ग प ध प ग ग सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा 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 ग सा नि ध नि ध ध सा नि ध प ग प ध नि ध प ग प ग प ध प ग ग सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा सा ग सा ग ग प ग प प ध नि सा ध नि सा
हरी जय जय हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय
नि सा नि सा नि सा नि सा नि सा नि ध प ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध प ग प ग प ग प ग प ध प ग ग सा ग स प ग ध प नि स सा नि सा ग स प ग ध प नि स सा नि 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 ध प ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध प ग प ग प ग प ग प ध प ग ग सा ग स प ग ध प नि स सा नि सा ग स प ग ध प नि स सा नि सा हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम
हरी जय जय
राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
सावळे सावळे
सा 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 सावळ राम आ आ सावळ राम सावळ राम सा सावळ राम आ आ सावळ राम सावळ
रे रा नि ध ब ग ध ब ध नि ध ध नि ध ध नि ध नि ध ब ध ब ग प ध रे नि नि ध सा सा रे ग प ध ग प ध नि ध सा नि ध नि ध प ध प ग प रे नि रे रे ग ग प ग रे नि रे सा. आ आ सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय
गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय.
ध ध ध नि ध नि ध ध ध नि ध प ग प ध नि ध प ग प ग प ध प ग ग ध ग ध ग ग प ग प प ध नि ध ध नि ध ध ग ध ग ग प ग प प ध नि ध ध नि ध नि ध ग ग प ग प प ध नि ध ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध प
धनी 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 ग प
ग प ग प.
ग प ग ध प नि ध
ग ग ध ध नि नि ध ध नि ध ध नि ध सा गा ग नि ध ध नि प ध ग प ध नि सा नि सा नि सा.
प ध नि सा नि सा नि सा प ध नि सा नि सा.
हरी जय जय राम.
हरी जय जय.